तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आत्ता गेले आठवडाभर तुम्हाला माहिती आहे कोकणात जबरदस्त पाऊस लागत होता आणि त्या पावसाच्या पाण्याने तिथे आमच्या इथला रस्ता जो खालचा आहे तो वाहून गेला आहे आणि रस्त्याचं कामसुद्धा खाली चालू आहे आणि पाण्याने जो रस्ता वाहून गेला ना त्यात गटार लाईन वगैरे खोदलेले आहे आता आणि सगळी तिथे आपली माणसं जी आहेत आमच्याकडची, ती तिथे आमच्या इकडच्या एरियातली वरची, तर ती तिथे काम करतायत. गटार फाड्या लावून गटार बांध गटारकडचं पाणी काढायचा प्रयत्न करतायत. तर अशी कामं केली पाहिजेत, कारण का तर आता जर ते व्यवस्था त्याची नाही केली तर पाणी पूर्ण सगळं वाट लावून टाकेल पुन्हा जर पाऊस पडायला सुरुवात झाली तर. म्हणून आता तिथे ते काम करतायत. तर मी आता त्यांना पाणी घेऊन चाललोय तिथे, म्हणून म्हटलं आजचा व्हिडिओ चालू करूया. अशा रीतीने इथं काम चालू आहे आणि हे गटार, ही गटारला नाही, वरतून येणारं पाणी डायरेक्ट इथून इकडे खाली ढकलायचं आपल्याला. तर अशा पद्धतीने इथं काम चालू आहे. हे बघा, इकडून पाणी येतं संपूर्ण, इकडून ह्या पाकाडीने असं संपूर्ण पाणी येतं ना, ते खाली जातं इथं आणि इथने पाण्याने असं ते घोरून खतून टाकलं होतं संपूर्ण. रस्त्याचं काम चालू होतं ना म्हणून खाली. तर दाखवतो, खाली मोरी टाकलेली आहे आणि पाणी इथून सरळ काढायचं आहे, त्यामुळे इथे काम चालू आहे. मेहनत करतायत सगळे इकडचे लोक आमच्याकडचे.
त्याच्या खाली नवा नाही, ह्या पाडीखाली.
हे बघा असे
नंतर झाल्यानंतर या अगोदर लावलेली असेल.
त्या अगोदर लावल्या पण त्याच्याखाली पेंडा टाकायला हवा.
याच्यावरून असा प्लॅन आहे आमचा, पाणी न्यायचं इकडे खाली.
हा का हवे अशी इकडे ही बसव आधी तुझी. ए तिला जा तू, ती पहिली तिथपर्यंत जाऊ दे, मग साईडच्या लावायच्या त्या बघू ना. हा ठेव अशी ठेव तिच्यावर. हा बरोबर, मस्त. हा केव्हा मस्त काढलं.
अगे ती फाडी का काढ मग त्यांना म्हटलं ह्या फाड्या आहे खाली ना.
हा बघा, इथून संपूर्ण असं असा वरती जायला रस्ता आहे. इथे मोरी टाकलेली आहे खाली, इकडून पाणी इकडे बाहेर काढलेलं आहे बघा इकडून असं. आणि हे पाणी आता समोर इथे काढणार आहोत, इथे समोर. पहिला तिकडून आलं तर ते खोदून टाकलं होतं सगळं पाण्याने, आता इथून इथं समोर काढायचं पाणी इथे खाली अशा पद्धतीने. आणि जे वरचं पाणी आहे ते या नाल्यातून इकडे खाली जाणार सरळ.
नाही.
व पेंडा कशाला लावतो, पेंडा कशाला लावतो जरा सांगा, पेंडा कशाला लावतो सांगा.
हा? पाणी बंद होण्यासाठी,
हम्म, पाणी म्हणजे खाल्लं जाऊ नये,
खाली न जाऊ नये यासाठी.
हा ओके.
ओके.
असं वरनं पाणी आणून इथे फिरवून तिकडे न्यायचं असा प्लॅन आहे. मग ह्या रस्त्याला काही धोका होणार नाही.
हा असं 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 लाव. बरोबर, आता जागा बरोबर लाव.
हा बरोबर आहे ना.
गावठी जुगाड, गावठी जुगाड चालू आहे.
तिरकं तिरकं येऊ दे.
दगड राहू दे, ही दगड राहू दे.
म्हणजे जरा टाका थांब. हा हा दगड जाऊ दे खाली.
इथं परत भर करायची नाही, ह्याच्या जोडीला मागे तिथं तू त्या लावू नको रे अजून.
हा आधी पेंडा काढा, खालचा लावून देतो.
हे इथं इथं नाही लागली तर तोपर्यंत मागं नाही आम्ही खेचता येत.
नारळ पडलेला आहे. भारी राहावे दगड.
त्याच्यात भर काय तरी
काय करू, दगड राय
बस ना. आता लावा पेंडा.
दगडी दिली रामते
फाड्या जास्त
पाडे आहेत भरपूर.
जाऊ दे, पण तुझी नाल्यासारखी दिसली पाहिजे. ही आता नेली तिकडे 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 नेली का हो?
असू द्या.
नाला दिसत तिकडेच जातो सर तू, पायाची दगड थप्पी मार. हा ये.
साधं म्हणतात ना.
आहे ना.
साधा होय, आधी साधा पाणी
हे पण आता फाड्या व्यवस्थित लावूया.
हा आपला गावठी जुगाड आहे फक्त.
उतारा उतारा टाकला नाही.
<laughs> ही का टाकला नाही.
ते पाणी खाली खडखड गेलं पाहिजे.
मोरे टाकला नाही रे.
जाणार आता जाय.
काय आलं
तर मरू दे, सदरला करा ना मग करा काय तर.
सदरला करा आधी, नंतर
बाबू? ह्याला तू अशी माती काढून दे. हा असा
खाली
ते दा- ते हे आहे.
क्रॉस फिरव. हा बघ बावडा घे.
जर तिथं खाली पाणी गेलं ना त्याचा खड्डा पडणार.
हा हा असा फिरला पाहिजे.
पाडी बसली आणि ती पाडी ह्या पाडी
हे बघ,
माल मालावर काय बसवणार?
उठली.
मालावर मातीवर गाडी लेवल करता येते.
मग करा जा.
नाही माती
दगडी चढून घ्या.
गाडी आली, गाडी थांबा, आली आली गाडी एसटी आली, एसटी आली, एसटी आली.
ते उगाच तिकडे वरती किती एवढी काय
दिनो दिनो आण त्यातली भाऊ इकडे.
दगडी लावूया ये. झालं ना, सिमेंट पेक्षा भारी होईल पक्का.
कुठेतरी ठेवा.
हा इथे बस, इथे इथे लावा.
ते हायकडला काढ ना अजून, उंच झाली तुझी, काढ इकड.
तू जातो
काय मजबूत आहे.
बाबू पुढे उभा राहा.
चढेल. हा सगळं नेली नाही राजा.
हम्म? हम्म. काय पाहिजे तुला? नाही तर काय पुरायला तुझी झिरो लेवल तिथं घे दीपक. ती पाणी काढ ही पण मग लय उंच आहे.
हे काढू नाही, इथं खाली जाईल तुझं पाणी.
हा?
हा इथं खाली जाईल, इथं ना लावायचं.
आता खाली बरोबर आहे. हा
आता बरोबर झाला.
आता तुझी हा
होय दादा, ये ह्या ह्या लेवलनी घ्या अशी सरळ.
ही काय येते तिसरी फाडी. हे बाबू ही तिसरी फाडी
नाही नाही पण ते हा वाकडं दिला हो तिकडं तुम्ही.
हा?
येऊ दे, जाऊ दे.
नाही नाही, ह्या बाहेर गेल्या त्या नाही, त्या सरळ करायच्या, आत करायच्या, ते आतल्या बाहेर गेल्या मातीत ना ते जाऊ दे.
हा त्या काढायच्या सरळ सरळ करायच्या. बरोबर बरोबर.
हा बुरम बसल काय हो?
बसलं रे, एकदा बसला ना
तू काय आमचा काय व्यवहार काय
हा
की सिमेंट पेक्षा भारी.
हा.
बोला बोला.
अशा पद्धतीने हा इकडनं बांध घातलेलं.
बघता ना, बघतो काय.
इकडं पाणी एकदम डायरेक्ट कसं लिपलेलं आहे बघा, डायरेक्ट खाली जाणार इथून सुसाट समोर.
इथून आमचा वरती येण्याचा रस्ता आहे इथून असा.
बस हो भाऊजी.
आणि इकडं अशी माती वडी आहे मी
उलटी उलटी बसवायला हवी भोसले, उलटी फिरवायला हवी दगड.
मध्ये गांजा.
हा आता बरोबर आहे. ती पण तुझ्या अजून हे पायाखाली उंच आहे. इथं जा, नदीला जा.
बारा मॉर्निंग म्हणून काढेल.
इथं रुंद का नाही करू, काहीतरी टाकू. उंच होते का रे?
नाही, पूर्ण पारे मार, डबल ते खाली पारे मार ना.
मार मार.
वाट वाट गांजा, वाट गांजा. हा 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 हा.
या चपट्या नाही ना त्या.
तरी वाय नाही तर जरा खोट होते.
नको जा ते वर खाली असणार.
ते जरा माल पाठवून.
माल साईडला घे.
खाल्ला आणवत नाही. तिथं पायटण लावा हा.
हा हा लावूया.
हो, इथे इथे आडवी लावायला लागणार आहे ना अशी एक
ते तिथं अशी लागेल, अशी अशी.
कोडी लावली तरी चालेल हो. इथं कोडी लावली तरी चालेल ना आडवी अशी.
तिथं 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 त्यांच्या हाताजवळ
थप्पी टाक ना, डबल टाका ना.
बस बस.
थपी थपीच मारा.
उलटी बसवा आता.
हं?
अशी उलटी बसवा,
अशी
अशी नाही,
ही माती आहे ना गुरुदेव,
अशी राहू दे, अशी राहू दे.
राहू दे, बरोबर.
हा खाली लावा,
हा
हम्म
हा हा दगड टाक. हा. तेवढं त्याला त्यातनं आधार नाही झाला ना.
होय,
सपोर्ट होय.
ह्या ह्या बसून ह्या बसून ह्या बसून.
अशी माती वडा.
वरची ताट आहे तिथे.
जबरदस्त काम चालू आहे इकडं आणि पाण्याचा बंदोबस्त करताय तिकडे आम्ही सगळे असा इकडून.
खराब राहा हो. पाय बी जाईल, पाय बी जाईल.
माती बसली सगळं.
हा, हे बरोबर आहे.
चहा आलेले, चहा मस्त की गरमागरम कोरी चहा.
मस्त बघ.
काम करताना कसं एकदम चहा प्यायला की अशी एनर्जी येते.
ठेवा.
असं माती नाही लावली तरी चालेल.
अशा दोन अशा इकडे ठेवा.
हा, तुमच्या ह्याच्यानं करा. चला
काय असेल जवळ.
या बघा दगडी.
जवळ आहे तेच घ्यायच्या.
ती बाई
इथे इथे त्याला खडी टाका बघा.
हो, महाराज परत काय नाही भाई.
हो हो हो, भांडी देस बाई कामाच्या माणसाला करा नको.
काय हो?
त्यांनी चाय घेतली काय?
टी टाइम झालाय आता, चहा पितायत सगळे.
भाऊजी
त्यांनी चाय घेतली.
चहा
दया आली, भाऊजी दया आली.
तर चहा नाही घेत.
टी टाइम झालाय, चहा पितायत.
घरात आलीस काय हे?
असे भाऊजी असतात.
त्या कुठं आता गेला बसवायला हवी सांगता.
पाऊस आलाय काम करता करता आता मधीच सगळे भिजवून टाकलं नाही.
या बाई ना. माती काढायची.
रिमझिम रिमझिम पावसाला सुरुवात झाली, अजून काम पूर्ण झालंय नाही. हा छत्र्यान
हा, असं गटार असलं तर ती पासाळी किती.
हम्म, नाही तर हा काय एवढा.
अशा पद्धतीने आपली गटार लाईन काढून रेडी झालेलं आहे. आता डायरेक्ट पाणी जे वरतून येणार आहे ते सरळ जाणार आहे आणि अशा रीतीने मेहनत करून आपल्या इथल्या माणसांनी ते केलेली आहे लाईन, गटार लाईन खोदलेली आहे. हे बघा, अशा रीतीने काम झालेलं आहे पूर्ण.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा हा व्लॉग होता आणि त्याचे पाण्याचा बंदोबस्त आम्ही गावठी पद्धतीने जुगाड करून कशा पद्धतीने ते गटार लाईन आम्ही केलेले आहे, साधारणतः टेम्परवारी केलेले आहे. कारण का तर जेवढं पाणी संपूर्ण वाडीचं पाणी तिथे येतं आणि ते वाट लावून टाकतं सगळं आणि त्यामुळे तशा त्या पद्धतीने आमच्या एरियातल्या माणसांनी एकत्र येऊन ते काम केलेलं आहे. ही खरी मजा, हा खरा आनंद असतो आपल्या कोकणातला. कोणताही प्रसंग, कोणतीही वेळ असेल तर सगळे लोक एकत्र येतात आणि त्या प्रसंगाला सामोरं जातात. आता ते असं गटार लाईन काढल्यामुळे पाणी आता व्यवस्थित खाली जाणार आहे आणि रस्ता वगैरे सेफ राहणार आहे. तर अशा पद्धतीने एकत्र काम करण्याची एक मजा सुद्धा वेगळीच असते. तर ज्यांनी ज्यांनी यासाठी सहकार्य केलं तर त्यांना सुद्धा खरंच मनपूर्वक धन्यवाद त्यांचे सुद्धा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.